आजच्या भागामध्ये आपण बघितलं की सगळ्यांनी मिळून हनुमंताला त्याच्या शक्तीची जाणीव करून दिली आणि आता हनुमान हे समुद्र उल्लंघन करून लंकेत जायला तयार झाले. आजच्या एपिसोडमध्ये सुंदरकांड सुरू होत आहे. नमस्कार, मी Manjusha Kelkar. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसाच मला त्या परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. आपण नियमितपणे जे एपिसोड बघत आहात त्यांना सगळ्यांना धन्यवाद आणि प्रणाम. सुरू करूया आजच्या भागाला. आजच्या भागामध्ये आपण बघतो की कपिश्रेष्ठ जे हनुमान आहे ते कसे आहेत, त्यांनी काय केलं तर मस्तक आणि ग्रीवा उंच केली आणि ते असे बैलाप्रमाणे धिप्पाड असे शोभू लागले. आणि नंतर महाबलाढ्य धैर्यवान हनुमान हे तृणयुक्त प्रदेशावरून सुखाने संचार करू लागले. त्यानंतर पुढे जाऊन आपण काय बघतो आहोत तर त्यांनी प्रथम सूर्य, इंद्र, वायू, ब्रह्मदेव यांना हात जोडून पुढे जाण्यासाठी आपले शरीर अमर्याद वाढवले, कारण आता त्यांना समुद्र उल्लंघन करून जायचं होतं. आता हनुमंत ज्या पहाडावर चढले होते तो पर्वत हलू लागला, तो पर्वत दबू लागला आणि त्या महेंद्र पर्वतातून जलस्रोत वाहू लागले. शिला खाली पडू लागल्या. पर्वताच्या पीडेमुळे जीवही पीडित झाले. ते गुहेत जाऊन बसले. प्रचंड कोलाहल होऊन दिशा, उपवन यासह पृथ्वी दुमदुमून गेली. आणि असे हे हनुमंत सर्व बाजूंनी त्यांना आशीर्वचन ऐकू येऊ लागले. विद्याधर आणि महर्षी एकत्रितपणे अंतरिक्षात उभे राहिले आणि त्यांना आशीर्वाद दिला. हनुमंतांनी आपले अंग हलवून रोम हलवले आणि मोठ्यांदे गर्जना केली. ते आपली जी शेपूट आहे ती भूमीवर आपटू लागले. आपले हात त्यांनी पर्वतावर ठेवले, दोन्ही पाय संकुचित केले, आखडून घेतले, मानही संकुचित केली आणि दृष्टी थोडीशी वर केली, हृदयामध्ये प्राणवायूचा निरोध केला आणि अन्य वानरांना म्हणाले, मी लंका नगरीमध्ये जाईन. लंकेमध्ये सीता माझ्या दृष्टीस पडली नाही तर त्याच वेगाने मी स्वर्गलोकाला चालता होईन.
स्वर्गातही जर सीता माझ्या दृष्टीस पडली नाही तर रावणाला मी नक्कीच बांधून आणेन अथवा रावणासह लंकेलाच उपटून घेऊन येईन. या प्रकारे वानरांशी बोलून हनुमान जे आहे ते वेगाने उड्डाण करू लागताच त्या वेगाने आकृष्ट होऊन पर्वतावरील वृक्षही आपल्या सर्व शाखा एकत्र करून सर्व बाजूंनी जणू हनुमंतांबरोबर उड्डाणच करू लागले. असे असंख्य वृक्ष हनुमानाबरोबर जाऊ लागले. ते वृक्ष जड होते आणि थोडे दूर त्यांच्या बरोबर उडाल्यानंतर ते समुद्रात बुडून गेले. अशाप्रमाणे हनुमंत आता आपल्या गतीने त्यांनी प्रचंड वायू निर्माण केला आणि मेघमंडलातून बाहेर पडलेला वायू ह्याच्यामुळे सागरात अतिशय खळबळ माजली. खळाळू लागला सागर सर्व बाजूंनी. हनुमानाच्या उड्डाणाच्या वेगाने पाणी बाजूला झाल्याने त्या सागरात राहणारे तिमी नावाचे मोठे मासे, मगरी, सुसरी, कासवे हे समुद्राच्या पृष्ठभागी दिसू लागले. देवता, गंधर्व, चारण यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. श्रीरामचंद्रांचे कार्य करण्यासाठी जात असल्या कारणाने सूर्याने त्यांना ताप दिला नाही. ऋषी त्यांची स्तुती करू लागले, त्यांची प्रशंसा करून गीत गाऊ लागले. सागर एवढ्यातच आपल्या स्वतःशी विचार करू लागला की इक्ष्वाकू कुलाधिपती महाराज सगर यांनीच मला वाढवले आहे आणि हे हनुमान इक्ष्वाकू वंशराजा रामचंद्रांची मदत करत आहेत, म्हणून मलाही काहीतरी असा उपाय केला पाहिजे की ज्या योगे हे वानरवीर थोडेसे विश्रांती घेतील. म्हणून त्या समुद्राने काय केलं की आपला जो आतमध्ये असलेला मैनाक पर्वत होता त्याला म्हणाला की गिरीश्रेष्ठा, तुम्ही एक काम करा, तुम्हाला तर तसं तर कशासाठी ठेवलंय समुद्राच्या आतमध्ये, असुरांचा मार्ग अडवण्यासाठी, पण तुम्ही एक काम करा की मी तुम्हाला आज्ञा देतो की तुम्ही वर या आणि वर येऊन काय करा की म्हणजे ते जे हनुमंत आहे ते काही काळासाठी तुमच्यावर विश्राम घेतील. हे ऐकून तो जो मैनाक पर्वत होता तो समुद्राच्या जलातून वर आला. एकाएकी आणि मैनाक पर्वताला पाहून अरेच्छा, आपल्या मार्गात हे विघ्नच उपस्थित झाले की काय असं हनुमंताला वाटले आणि त्यांनी मैनाक पर्वताला आपल्या छातीचा तडाखा देऊन खाली पाडले. या खाली पाडल्यानंतर मग मैनाक म्हणाला, हे वानर श्रेष्ठा, मी तुमच्या मार्गात अडसड नव्हतो. तुम्ही माझ्या शिखरावर उतरून थोड्या वेळ विश्रांती घ्या आणि मग पुढे जा, यासाठी मी आलो होतो आणि असं करण्यास मला समुद्रानं सांगितलं आहे आणि म्हणून समुद्रातनं मी वर आलेलो आहे. मैनाकनी असं म्हटल्यानंतर कपिश्रेष्ठ हनुमान म्हणाले की मी तर वानरांजवळ अशी प्रतिज्ञा केली आहे की मध्ये मी कुठेही थांबणार नाही.
असे म्हणून त्यांनी मैनाक पर्वताला स्पर्श केला आणि पुढे चालते झाले. तदनंतर देवता, गंधर्व, सिद्ध, महर्षी हे वायुपुत्र हनुमान समुद्रावरनं जात आहे, तू परत थोडस विघ्न उत्पन्न कर, असं नागमाता सुरसेला म्हणाले. आणि त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा आम्ही परत एकदा हनुमानाचे बळ आणि पराक्रम यांची परीक्षा घेऊ इच्छित आहोत. याप्रमाणे देवतांनी विनंती केली असता सुरसा देवीनी समुद्राच्या मध्ये राक्षसीचे रूप धारण केले. त्याला म्हणाली, देवेश्वरांनी मला तुझे भक्ष्य म्हणून अर्पण केले आहे, तरी तू माझ्या मुखामध्ये प्रवेश कर. हनुमान त्यांना म्हणाले की मी त्या रामाच्या आज्ञेने दूत बनून सीतेकडे जात आहे, तू मला सहाय्य केले पाहिजे आणि मी सीतेचे दर्शन करून परत येऊन तुझ्या मुखात नक्कीच प्रवेश करीन. सुरसा त्यांना म्हणाली की मला असा वर मिळालाय की माझ्या तावडीतून सुटून कोणीही जाऊ शकणार नाही. हनुमान क्रुद्ध होऊन म्हणाला, मग तू आपले मुख इतके मोठे कर की ज्यायोगे तू माझा भार सहन करू शकशील. सुरसेने 10 योजन विस्तृत केले. हनुमंतनी बघितलं, ते पण 10 योजन झाले. सुरसेने 20 केले, ते पण विशाल झाले. तिने 40 योजने विस्तृत केले, हनुमान 50 योजने झाले. हनुमानाने आपले शरीर शेवटी 90 योजने धारण केलेले पाहून सुरसेने आपल्या मुखाचा विस्तार 100 योजने केला. आणि हे बघितल्यानंतर हनुमान तिच्या मुखात प्रविष्ट झाले. का त्यांनी आपलं जे अंग होतं ते अंगठ्या एवढं संकुचित केलं तिच्या मुखात, त्यामुळे त्यांना प्रवेश करता आला. प्रविष्ट झाले आणि अत्यंत वेगाने बाहेर पडले. तिला म्हणाले अंतरिक्षात उभं राहून, हे दाक्षायणी, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तुझ्या मुखात प्रविष्ट झालो होतो. आता मी सीतेला शोधायला ती जिथे असेल तिथे जात आहे. या वानराला अवलोकन करून सुरसा देवी आपले खरे रूप धारण करून म्हणाली, तू आता सुखपूर्वक जा, तू रामाचे काम करायला जात आहे. हनुमानाचे हे तिसरे अत्यंत दुष्कर कार्य पाहून सर्व प्राण्यांनी त्यांची प्रशंसा केली. ते आकाशात वेगाने उड्डाण करून पुढे जाऊ लागले. पुढे जाता जाता त्यांना वाटेमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसल्या. मेघ समुदाय होते त्यांच्या वाटेमध्ये.
त्या हनुमानाला पुढे सिंहिका नामक राक्षसीने पाहिले. ती राक्षसी जी होती ती हनुमानाची छाया पकडणारी राक्षसी होती बरं का. ती म्हणाली, अरे वा, आज मला पोटभर जेवण मिळणार आहे. राक्षसीला पाहून हनुमान मनात म्हणाले की ही छायाग्राही जीव जो आहे, हे मला सांगितलं होतं सुग्रीवाने की एक असा छायाग्राही जीव तुम्हाला भेटेल आणि तो आता ही सिंहिकाच दिसते आहे. त्याप्रमाणे महाकाय जे कपी होते ते वृद्धिंगत होऊ लागले. महाकपीचे शरीर वाढत आहे हे पाहून सिंहिकेनेही आपले मुख परत पसरले. हनुमानाने परत आपला देह संकुचित करून तिच्या मुखामध्ये उडी घातली. आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या राक्षसीच्या मर्मस्थळाला विदीर्ण करून टाकले आणि मनाच्या गतीची बरोबरी करत वेगाने उडी मारून हनुमंत बाहेर आले. राक्षसीचा अशाप्रमाणे वध केल्यानंतर कपिश्रेष्ठ अत्यंत वेगाने पुढे जाऊ लागले. आकाशामध्ये उडत असतानाच हनुमानांनी वृक्षांनी सुशोभित लंका नामक बेट पाहिले. हे जे लंका नामक बेट होते ते बघून ते म्हणाले, अरे माझे शरीर विशाल आणि तीव्र वेग पाहिल्यावर राक्षसांच्या मनात कुतूहल उत्पन्न होईल. म्हणून त्यांनी लहान रूप धारण केले आणि वरूनच लंकापुरीची शोभा पाहू लागली. ती लंकापुरी कशी होते बरी? ती रम्य महानगरी सोन्याच्या प्राकारांनी म्हणजेच तटबंदींनी व्याप्त होती. तिथे मोठे मोठे रस्ते होते, शेकडो अट्टालिका होत्या, बाहेरची दारे सोन्याची होती, विश्वकर्म्याने निर्मिलेली आणि राक्षसाधिपती रावणाने संरक्षण केलेली ती लंका जणू आकाशातच तरंगत आहे की काय अशी हनुमंताने पाहिली. हे बघितल्यानंतर हनुमान उत्तरद्वाराशी गेले. उत्तरद्वाराशी गेल्यानंतर त्यांना कळून आले की लंकेभोवती असलेला समुद्राचा खंदक, तिच्यातील कडेकोट बंदोबस्त आणि रावणासारखा भयंकर शत्रू. हे विचार करू लागले की युद्ध करून लंका जिंकणे देवांनाही शक्य नाही. पण तरी सुद्धा मी सर्वप्रथम सीता जिवंत तरी आहे की नाही याचा शोध घ्यायला पाहिजे. हे बघण्यासाठी म्हणून लहान रूप धारण करूनच मी लंकेत प्रवेश करीन असा त्यांनी मनात विचार केला. आणि तसा निश्चय करून हनुमान सूर्यास्ताची प्रतीक्षा करू लागले. सूर्यास्तानंतर रात्र झाली. रात्रीच्या वेळी हनुमान अगदी मांजरा एवढे झाले. त्या मांजरा एवढ्या रूपामध्ये त्यांनी लंकापुरीत प्रवेश केला.
त्यांनी पाहिले, अतिशय शक्तिशाली सैन्याच्या द्वारे लंकेचे रक्षण केले जात होते. त्यांच्या रक्षणासाठी मोठ्या मोठ्या सर्पांची ये जा सुरू होती. ती नगरी त्यामुळे नागांनी सुरक्षित सुंदर भोगवती नगरीप्रमाणे भासत होती. सर्व बाजूनी लंकेचे अवलोकन केल्यावर ते आपल्या अंतःकरणात अतिशय आश्चर्यचकित झाले. गेल्यानंतर त्यांनी बघितलं, क्रौंच मयुराचा कलरव सगळीकडे गुंजित होत होता. द्वारावर राजहंस नामक पक्षीही निवास करीत होते. अशी ती नगरी पाहून हनुमानास अत्यंत हर्ष झाला. रावणाचे सैनिक या पुरीचे रक्षण करीत होते, म्हणून दुसरं कोणीही तिला बळपूर्वक आपल्या कब्जात घेऊ शकणार नाही याची हनुमंतांना खात्रीच पटली जणू काही. पुढे जात असता त्या नगरीत हनुमंत जेव्हा प्रवेश करू लागले तेव्हा त्या नगरीची अधिष्ठात्री देवता लंका देवी ही आपल्या स्वाभाविक रूपात प्रकट झाली आणि तिने त्यांची भेट घेतली. ती म्हणाली, लंका देवी म्हणतीये, हे वनचरा, तू कोण आहेस आणि कोणत्या कार्यासाठी आला आहेस? हनुमान म्हणाले की तू मला जे जे विचारत आहेस ते काय मी खरं खरं सांगेन, पण तरी तू आधी मला सांग की तू कोण आहेस. देवी लंका म्हणाली, मी या नगरीचे रक्षण करीत असते. मी स्वतः लंका नगरीच आहे. हनुमानाने लंका नगरीस सांगितले की मी लंका नगरी पाहण्यासाठीच इथे आलो आहे आणि ती पाहण्याची मला फार उत्कंठा आहे. या लंकेमध्ये जी वने, उपवने, अरण्ये, मोठी मोठी भुवने ती पाहण्यासाठीच मी इथे आलो आहे. हनुमंताचे हे ऐकून लंका पुन्हा कठोर वाणीने तिला म्हणाली, मला परास्त केल्याखेरीज आज तू ही लंका नगरी पाहू शकणार नाहीस. तेव्हा कपी केसरी म्हणाले, हे भद्रे, मी जसा आलो आहे ना तसाच निमूटपणे परत जाईन. हे ऐकून लंकेने भयंकर गर्जना करून वानर श्रेष्ठ हनुमानास खूप जोरात एक थप्पड मारली आणि ते झाल्यानंतर हनुमानाने जोराने सिंहनाद केला आणि लंकेला जोराने एक ठोसा मारला. आपल्या डाव्या हाताची मूठ वळून एक जोरदार ठोसा लंकेला मारला. ती एकदम भूमीवर पडली. भूमीवर पडल्यानंतर ती स्फुंदत स्फुंदत वानरवीराला म्हणाली, कपिश्रेष्ठा, माझ्यावर प्रसन्न हो.
आणि मी साक्षात लंकापुरी आहे. तू आपल्या पराक्रमाने माझा पराजय केला आहेस. मला ब्रह्मदेवाने जसे वरदान दिले होते ते मी आता तुला सांगते. त्यांनी सांगितले होते की ज्यावेळी कुणी वानर तुला स्वपराक्रमाने वश करून घेईल तेव्हा राक्षसांना भय प्राप्त झाले आहे असेच तू समज. आता सीताच्या निमित्ताने राक्षसांचा विनाश समीप आला आहे असे मी समजते आणि म्हणून आता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार खुशाल सीतेचा शोध घ्या. हे झाल्यानंतर हनुमानाने उडी मारून लंकेत प्रवेश केला. रात्री लंकेमध्ये नृत्य संगीत विषयक वाद्यांच्या ध्वनींनी मिश्रित असलेल्या हास्यांच्या उत्कृष्ट ध्वनीनी त्यांचं स्वागत केलं. प्रत्येक अट्टालिकेवरती ध्वज होता. रत्नखचित खिडक्यांनी घरे सुशोभित होती. रामकार्यासाठी संचार करणाऱ्या आणि सुग्रीवाचे हित करणाऱ्या हनुमानाने अलंकाराने विभूषित अशी ती नगरी अवलोकन करून प्रसन्नतेचा अनुभव केला. मनोहर गायन ऐकले. स्त्रियांच्या नुपुरांचा, कमरपट्ट्यांचा शब्दही त्यांच्या कानावर पडला. स्त्रियांच्या भूषणाचा ध्वनीही त्यांना ऐकू आला. काही राक्षसांच्या घरामध्ये अध्ययन करीत असलेले मंत्र ऐकू येऊ लागले. स्वाध्यायात तत्पर असलेल्या कित्येक निशाचरांना त्यांनी पाहिले. नगराच्या मध्यभागी त्याला रावणाचे गुप्तहेरही दृष्टीस पडले. अनेक वर्णाचे बहुरंगी निशाचरही तिथे रमण करीत होते. नगरीच्या मध्यभागाचे रक्षण करणारे 1 लाख सैन्य कपिश्रेष्ठ हनुमानाने पाहिले. त्रिकुट पर्वत शिखरावर असलेले रावणाचे प्रख्यात गृह सर्व बाजूंनी श्वेत कमलांनी अलंकृत अशा खंदकांनी वेढलेले होते. त्याच्या चारी बाजूस अत्यंत उच्च तटबंदी होती. स्वर्गतुल्य दिव्य संगीताच्या नादाने ते नादित झालेले होते. चारी बाजूने घोड्यांच्या खिंकाळ्यांचे स्वर, अलंकारांचा रुणझुण ध्वनी ऐकू येत होता. नाना प्रकाराचे रथ, पालख्या, विविध वाहने, विमाने, सुंदर हत्ती, घोडे, राजमहालाचे द्वार मदमत्त पशुपक्ष्यांच्या संचारणामुळे फारच सुंदर दिसत होते. त्या अंतःपुराभोवती सुवर्णाचा एक तट बांधलेला होता आणि अशा त्या रावणाच्या अंतःपुरात हनुमानांनी प्रवेश केला. चंद्रदेव त्यावेळेत आकाशात चमकत होता. निर्मळ प्रकाश चंद्रम्याचा बघून निशीथ कालात विहार करणारे निशाचर, रथ, अश्व, चांगल्या बैठकी, संपन्न लोक, राक्षसांची जवळजवळ असलेली घरे इत्यादी सर्व त्या बुद्धिमान हनुमंतांनी बघितले. मदिरेत उन्मत्त झालेले राक्षस लोक, काही नायिका तिथे येणं जाणं करीत असलेल्या, हे सगळं काही हनुमंतांनी आपल्या तीक्ष्ण नजरेने बघितलं. अनेक उत्कृष्ट विश्वविख्यात राक्षस सुद्धा त्यांनी ते पाहिले. ते सुस्वरूप, नाना गुणांनी संपन्न असे तेजस्वी होते. हे सगळं पाहून हनुमान अत्यंत प्रसन्न झाले. अत्यंत प्रभावशाली अशा राक्षसांच्या स्त्रियाही हनुमंतांनी तिथे पाहिल्या. पण इतका वेळ शोध घेतल्यानंतरही जिला शोधायला ते इथे आले होते त्या सीतेला हनुमंत पाहू शकले नाही. ते अतिशय दुखी, निराश झाले. त्यांचा उत्साहच जणू काही मावळून गेला, कारण त्यांना काही केल्या कुठे सीता दिसतच नव्हती. हजारो सेना, सुवर्णाच्या अलंकारांनी विभूषित अशी सेना, विभिन्न आकाराच्या शिबिकार, लतागृहे, चित्रशाळा, क्रीडाभुवने, काष्ठमय क्रीडा पर्वत, विलासगृहे, विलासभुवने, जिकडे तिकडे भेटेल तिथे हनुमंतांनी सीतेचा शोध घेतला. या विस्तृत महालामध्ये शेकडो अट्टालिका होत्या, शेकडो रत्न होते. त्याच्या गच्च्या खूप मोठ्या मोठ्या लांब रुंद होत्या. अशा त्या मध्य असलेल्या भवनात आता हनुमंतांनी प्रवेश केला, पण सीता कुठे काही दृष्टीस पडली नाही. हनुमंत विचारच करीत आहेत की आता पुढे काय, अजून काय बघायचंय आपल्याला इथे, आणि माता सीता आपल्याला का बरं दिसत नाही. आजचा हा भाग, लंका नगरीचं वर्णन, हनुमंताचं समुद्रपार उड्डाण इथेच संपतो. आपण बघूया मागच्या वेळेसचा प्रश्न काय होता. मागच्या वेळेचा प्रश्न होता, नास्तिक दर्शन म्हणजे काय? आता नास्तिक दर्शन भारतीय दर्शन परंपरेतलंच एक दर्शन आहे, आणि ते नास्तिक दर्शन म्हणजे जे वेदांना मानत नाही ते नास्तिक दर्शन. आता या श्रेणीमध्ये मुख्यत्वे करून कोण कोण येतं? चार्वाक, बौद्ध आणि जैन दर्शन.
म्हणजे जे ईश्वर, आत्मा आणि पुनर्जन्म या तीन गोष्टींना मानत नाही त्याला सुद्धा नास्तिक दर्शन आपण म्हणू शकतो. नास्तिक दर्शनाची सर्वात मोठी ओळख काय की हे वेदांना प्रमाण मानत नाहीत, की वेदांमध्ये जे लिहिलंय ते सत्यच आहे असं मानत नाही. आणि चार्वाक दर्शन ह्यातलं एक जे दर्शन आहे ते परलोक आणि आत्मा ह्याच्यामध्ये सुद्धा विश्वास ठेवत नाही. मग हे कशावर विश्वास ठेवला तर प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे आपल्या इंद्रियांनी ज्या गोष्टीचा अनुभव घेतला फक्त तेच आणि तेच एकमेव एकमात्र सत्य, असं नास्तिक दर्शनाचा उद्देश आहे किंवा नास्तिक दर्शन असं मान्य करतं. आणि जैन आणि बौद्ध दर्शन सुद्धा एका प्रकाराने नास्तिक दर्शनच आहे. चार्वाक दर्शन आपण मागच्या एका भागामध्ये बघितलंच आहे की ह्याला लोकायत दर्शन असं सुद्धा म्हणतात. आणि बरेचदा उदाहरण देताना चार्वाक दर्शनाचं असं दिलं जातं की ऋणम कृत्वा घृतम पिबेत, की जोवरपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत सुखानी आणि उपभोगानी जिवंत राहिलं पाहिजे. ऋण घ्यावं लागलं तरी चालेल, पण आपण उपभोग काही सोडायचा नाही. तर असं हे नास्तिक दर्शन. बघूया या भागातला आपला प्रश्न काय. या भागातला आपला प्रश्न आहे स्वरयोग किंवा स्वरविज्ञान म्हणजे काय? तुम्ही याच्याबद्दल पहिले कधी ऐकलं आहे का? स्वरोदय शास्त्र असं सुद्धा ह्याला म्हणण्यात येतं, जे भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं. याबद्दल तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. प्रश्नाचं उत्तर पुढील भागात 7 ऑक्टोबर रोजी बघायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.